सगळ्यांना नमस्कार आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या ब्लॉगमध्ये काहीतरी एक नवीन पदार्थ बनवायला घेणार आहे. हे आहेत करांदे. बघा, हे पावसाळ्यामध्येच मिळतात आणि मला माझ्या हे आईने भेट दिलेले आहेत. आणि हे अगोदर आपण स्वच्छ धुवून घ्यायचे असतात. याला करांदे म्हणतात, काही जण वलकुंदे म्हणतात, आमच्याकडे यांना कपच्या म्हणतात. बघा, हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि नंतर त्याचे काप केलेले आहेत. बघा, इथे आपण पाहू शकता. आणि त्यानंतर हे चवीला कडू असतात, त्यामुळे आमच्याकडे यांना राख लावली जाते आणि ही राखसुद्धा मला माझ्या आईकडून आलेली आहे. खरं तर मी सुद्धा हा पदार्थ पहिल्यांदाच बनवत आहे, पण आमच्या घरामध्ये सुद्धा सर्वांना आवडतो. आमच्याकडे यांना करांदे, कारंदे, वलकुंदे न म्हणता कपच्या असं म्हटलं जातं आणि या कपच्या आमच्याकडे सगळ्यांना आवडतात, म्हणून बनवण्यासाठी केलेला हा प्रयत्न. बघा, ही राख या सगळ्या करांद्यांना लावून झालेली आहे आणि त्यानंतर मात्र आपण हे पाणी टाकून शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. हे शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. हे बघा, इथे आपण एकदा शिजवून काढलेले आहेत. त्यानंतर पुन्हा पाणी बदलून आपण शिजवायला ठेवणार आहोत. आणि अशा प्रकारे मी जवळजवळ तीन वेळा हे पाणी बदललेलं आहे आणि त्यानंतर मात्र या स्वच्छ चांगल्या पाण्याने राख त्याला लागलेली असल्यामुळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मीठसुद्धा यामध्ये चवीसाठी टाकलेलं आहे आणि आता या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. आणि बघा, इथे आपण पाहू शकता की खूप सुंदर असे करांदे कपच्या तयार झालेले आहेत. आणि पहिलाच प्रयत्न केलेला आहे, पण मलासुद्धा असं वाटलं की खरंच हा पदार्थ जे बनवतात त्यांना खूप सलाम, कारण हे बनवण्यासाठी खूप मेहनत आहे, खूप कष्ट आहेत. पण खरंच कधीतरी पावसाळ्यामध्ये मिळणारा आणि याच दिवसांमध्ये आपल्याला हा खायला मिळतो, त्यामुळे असं वाटलं की हा पदार्थ आपण करून बघूया, आपल्याला जमतो काय. सुरुवातीला आपण जेव्हा बनवतो तेव्हा पहिलं पाणी काढल्यानंतर थोडंसं कडवट लागतो, पण हळूहळू नंतर जसे ते शिजत जातात त्यांचा कडवटपणासुद्धा थोडासा कमी होतो. आणि मात्र झाल्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये राख जाण्यासाठी या आपण धुवून घेतल्या की त्या खाण्यायोग्य होतात. आणि मला वाटतं आमच्याकडे तर हा करांदे किंवा कपचा हा पदार्थ सगळ्यांनाच आवडतो आणि म्हणूनच माझ्या मनामध्ये असं आलं की आपण वेगवेगळे पदार्थ जर बनवतो तर हा पदार्थ पण बनवूया. आणि आईने करांदे आणि राख दिलेलीच होती, त्यामुळे मी पहिलाच प्रयत्न केला आणि खरंच या कपच्या खूप चवीला छान झाल्या होत्या. आमच्या घरातसुद्धा या सर्वांना आवडल्या आणि नंतर असं वाटलंसुद्धा की चला मग ह्याच्यावरच एक ब्लॉग बनवूया आणि म्हणून तो ब्लॉग बनवायला घेतलासुद्धा. पण करायला घेतल्यानंतर असं जाणवलं की खरंच हे जे काही आपण करतो, जेव्हा लेडीज हा पदार्थ बनवतात त्याच्यामध्ये खूप मेहनत आहे. धन्यवाद.